पन्हाळे दुर्ग गावासाठी एक आनंदाची बातमी आहे. गावातील नवीन अंगणवाडी इमारतीचं भूमिपूजन नुकतंच मोठ्या उत्साहात पार पडलंय. यामुळे चिमुकल्यांसाठी आधुनिक सोयींनी युक्त असे शिक्षण केंद्र उभारण्याचा मार्ग मोकळा झालाय. दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा गृहराज्यमंत्री माननीय योगेश दादा रामदासभाई कदम यांच्या विशेष प्रयत्नांमुळे या अंगणवाडीसाठी डोंगर विकास निधीतून तब्बल 9,93,816 रुपयांचा भरीव निधी उपलब्ध झालाय. शुक्रवार दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी शिवसेना दापोली तालुक्याचे संपर्क प्रमुख आणि समाजसेवक श्री प्रदीप विक्रम जाधव यांच्या शुभ हस्ते भूमिपूजन समारंभ संपन्न झाला. या नव्या इमारतीमुळे गावातील बालकांना चांगल्या वातावरणात शिकण्याची संधी मिळेल आणि त्यांचा सर्वांगीण विकास साधण्यास मदत होईल. ग्रामीण भागातील विकासाला यामुळे निश्चितच चालना मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. यावेळी उपसरपंच श्री दिनेश जावळे, स्थानिक पोस्ट मास्टर श्री राजेंद्रजी जाधव, शाखा प्रमुख श्री शशिकांतजी पेडणेकर यांच्यासह अनेक मान्यवर, ग्रामस्थ, शाळेतील विद्यार्थी आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.